Ahmednagar Topkhana police station परिसरामध्ये झालेल्या भांडणाची सखोल चौकशी करण्यात यावी या मागणीचं निवेदन भाऊसाहेब उडानशिवे यांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं आहे.
Ahmednagar तोफखाना पोलीस स्टेशन परिसरात झालेल्या भांडणांची सखोल चौकशी करण्यात यावी या मागणीचे निवेदन माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले आहे. यावेळी माजी नगरसेविका गिरजाबाई उडानशिवे, नीता उडानशिवे, अनिता मिसाळ, अनुसया सोनवणे, लंकाबाई शिंदे, मीना वैरागर, अनिता वाघचौरे, कालिंदी धाडगे, सिंधुबाई साबळे, वैशाली साबळे आदींची उपस्थिती होती. यावेळी भाऊसाहेब उडानशिवे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
माजी उडानशिवे, माजी नगरसेवक, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब याचा शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. काल वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता सामाजिक न्याय विभागाचे प्रांतिकचे अध्यक्ष पंडितरावजी कांबळे साहेब आमच्या झोपडपट्टीच्या मेळाव्यासाठी उपस्थित होते आणि दिवसभर आम्ही त्या काय कार्यक्रमामध्ये बिझी होतो. दादाभाऊ कळमकर ह्या कार्य यांच्या अध्यक्षतेखाली काल कार्यक्रम होणार होता आणि बऱ्याच आघोषित झोपडपट्ट्या घोषित करावा म्हणून आमचा तो एक मानस होता आणि ते करत असताना दिवसभर आम्ही त्या कार्यक्रमात बिझी असताना कुठंतरी काय घडलं हे आम्हाला अजिबात माहीत नाही. कुठं कुणं भांडणं झाली, कुठं मारामाऱ्या झाल्या हे आम्हाला काही माहीत माहीतच नाही. परंतु संध्याकाळी चारच्या साडेतीन चारच्या दरम्यामध्ये कळालं की अल्पवयीन मुलांची भांडणं झाली आणि त्या मुलाला मारण्यात आलं. कुणी मारण्यात आलं काही माहीत नाही, पण चॅनलवर ऐकाय मिळालं की भाऊसाहेब उडानशिवे यांचा मुलगा विकास उडानशिवे यांनी आणि यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मारहाण केली. साहेब, हे सगळं खोटं आहे. बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासून की झोपडपट्ट्यांमध्ये जातीवाद घडावं, अल्पवयीन मुलं हाताखाली धरायचे आणि गुन्हे घडवून आणायचे आणि मग तो जातीवादाचा मोठा डोम निर्माण करायचा, हे षडयंत्र चालू आहेत. अनेक वर्षापासून मी दहा वर्ष नगरसेवक होतो. माझ्या पत्नी गिरजा उडानशिवे पाच वर्षे नगरसेवक होतो नगरसेवक होत्या. आज मी कागद काचपत्रा कष्टकरी पंचायतचा जिल्हा अध्यक्ष आहे.
आणि शाहिरी विश्व शाहीर परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आणि झोपडपट्टी बचाव कृती समितीचं कार्य करतो. आणि झोपडपट्ट्या अघोषित आहेत त्या घोषित करावा. झोपडपट्ट्याला वरती जे जे असे जे गुन्हे घडतात हे गुन्हे घडू नये, जातीवाद घडू नये म्हणून आम्ही सातत्याने आज काम करत असताना आज या चार दोन वर्षामध्ये असं एक निर्माण झालंय तरी कुणीतरी षडयंत्र रचतंय आणि शहरामध्ये जातीवाद घडून आणतंय. तर ते ते मिटव मिटवत असताना की त्यात आमचं नाव कसं वावावं हे काल प्रकार घडलेला आहे.
फक्त एवढं सांगा.
आमचं हिजा मी विकासची मम्मी आहे. आम्हाला ना एक खोटे गुन्ह्यामध्ये माझ्या लेकराचं नाव येत आहे. तुम्ही स्वतः सी सी कॅमेरे चेक करा व त्याच्यात बघा. आमच्या ह्याच्यात काही नाही. आम्ही कार्यक्रम करीत होतो, आमच्यात भांडणं नाही ना तणणं नाही. मुसलमान असू मांग असू, आम्ही एका ताटात खाणारे माणसं आहोत. आम्हाला हे चालत नाही. कितीतरी लोकांचं आम्ही कामं केलेले आहेत. आम्ही हिंदू मुस्लिम कधी बघितलं नाही. आम्ही काळजीने कामं करणारे माणसं आहोत आणि हे आमच्या आमच्याकडेच येत आहे भांडण. तुम्ही त्याची चौकशी करा आणि कोण आहे त्याला जेलमध्ये टाका.
कॅमेरे दोन्ही ठिकाणचे चेक करा, पोलीस स्टेशनचे बी आणि तुमच्या गा- मल्हारचे त्याचे राम
हो, दोन्हीचे दोन्ही पोलीस स्टेशनचे बी कॅमेरे चेक करा, रामवाडीत कॅमेरा आहे तो बी चेक करा आणि उडानशिवायचे माणसं कोणचे ते बघा.
आणि कायदेशीर कारवाई करा जे असेल ते असेल.
रशिदा. जे भांडणं करतात त्यांनाच धरायचं ना. विनाकारण ज्यांनी नाही केले त्यांचे नाव घ्यायचे.
N T V news Marathi, Ahmednagar.